नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच मुंबईमधील अशी एक धक्कादायक घटना आहे, जी ऐकल्यानंतर तुमच्यासुद्धा तळपायाची आग मस्तकाला गेल्याशिवाय राहणार नाही. एक महिला एका रिक्षावाल्यासोबत अनेक जाग्यावर रिक्षामध्ये फिरते, रिक्षामध्ये सिगरेट पिते, दारू पिते, अनेक नशा करते. महिला एवढी नशेमध्ये धुंद असते, तिला काय बोलावं आणि कुठं जावं हेच सुधरत नाही. आपण पाहिलंच असेल, नवीन वर्ष म्हणलं की महिलासह पुरुषसुद्धा नशा करतात आणि काही अशासुद्धा घटना आढळून आलेल्या आहेत. त्यातलीच एक घटना म्हणजे मुंबईमधील, जेव्हा ती महिला रिक्षामधून उतरते तेव्हा ती महिला एवढी नशा केलेली असते, ती रिक्षावाल्याला पैसेसुद्धा देण्यास इन्कार करते. अनेक किलोमीटर मुंबईमध्ये फिरूनसुद्धा ती महिला नशेच्या हालतमध्ये रिक्षावाल्यालाच गालीगलौज करते आणि नाही नाही ते बोलते. रिक्षावाल्याला पैसे द्यायलासुद्धा ती महिला इन्कार करते. तेवढ्यातच त्या रिक्षावाल्याचा सुद्धा संयम तुटतो आणि तो रिक्षावाला त्या महिलेवर जोरजोराने ओरडायला लागतो. मात्र ती महिला एवढी नशेच्या हालतमध्ये होती की ती महिला कुणाचंही ऐकण्यास तयार नव्हती. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूपच व्हायरल होत आहे.